City News, वसा जनसेवेचा.
महायुती सरकारनं जाहीर केल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चर्चेचा विषय ठरली आहे. ही योजना लागू केल्यापासून विरोधकांनी सातत्यानं याबाबत टीका केली असून विविध प्रकारचे दावे आताही केले जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमुळे अनेक योजना अनुदान बंद करण्यात आल्याचा आरोप महायुती सरकारवर केला जातोय. लाडकी बहीण योजनेचे कारण दाखवून शिवभोजन थाळी योजना बंद केली जाणार असल्याचा दावाही केला जातोय. तसेच माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचा आकडा 30 लाखांवर आणला जाणार असल्याचा मोठा दावा विरोधकांकडून केला जातोय. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना नेत्या ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी रोखठोक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारसाठी महत्त्वाची ठरली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुती सरकारनं जुलै 2024 पासून ही योजना लागू करत असल्याची घोषणा केली. यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारच्या विजयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली आहे. एकीकडे या योजनेला बळकटी मिळावी यासाठी महायुती सरकारकडून पाठबळ दिलं जात असतानाच दुसरीकडे छाननी सुरू करून निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्याची सुरुवात करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जयश्रीताई शेळके म्हणाले की, आधी या योजनेअंतर्गत 1,500चा लाभ देण्यात आला. आता बुलढाणा जिल्ह्यातील 23,000 लाडक्या बहिणींना वगळण्यात आलंय. राज्यात हा आकडा 50 लाखांवर जातोय. आता हाती सत्ता आली, त्यामुळे त्यांना लाडक्या बहिणींची गरज उरली नाही. गरज सरो वैद्य मरो असा हा प्रकार असल्याचंही शेळके म्हणाल्यात.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोठ्या प्रमाणात अपयश आल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून राज्य शासनाने लाडकी बहीण ही योजना समोर आणली आणि या लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व महिलांना पात्र ठरवून त्यांना 1,500 रुपये महिन्याचा लाभ हा अनुदानाचा देण्यात आला. निवडणूक संपली, निकाल लागले, याच लाडक्या बहिणींना खोटी आश्वासनं देत महायुतीचं सरकार हे सत्तेत आलं. आता सत्ता आल्यानंतर या लाडक्या बहिणींची गरज ही संपलेली आहे आणि राज्य शासनाने आता विविध अटी लावत या लाडक्या बहिणींना या योजनेतून अपात्र ठरवणे सुरू केलेले आहे. आजच्या घडीला महाराष्ट्रामधील जवळपास 10 लाखांहून अधिक महिला या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 23,000हून अधिक महिला या अपात्र ठरवलेल्या आहेत आणि राज्यातल्या भविष्यामध्ये जवळपास 50 लाख महिला या अपात्र ठरवल्या जाणार आहेत. म्हणजे ज्यावेळी गरज होती, निवडणूक होती, मतं पाहिजे होती, त्यावेळी राज्य शासनाला, त्यावेळी महायुतीला लाडकी बहीण आठवली. आता सत्ता हातात आली आहे, आता या लाडक्या बहिणीची गरज उरलेली नाही. गरज सरो आणि वैद्य मरो अशा प्रकारचं हे धोरण महायुती सरकारचं आहे आणि आता त्यांना लाडक्या बहिणीची गरज उरलेली नाही. त्यावेळी मला असं वाटतं की मतांची होती कडकी म्हणून बहीण होती लाडकी. आता मतं नको आहेत, आता काम संपलेलं आहे, सत्ता ताब्यात आलेली आहे. त्यामुळे महायुती सरकारने या लाडक्या बहिणींना हात दाखवायला सुरुवात केलेली आहे. लाखो लाडक्या बहिणी ह्या लाडकी बहीण योजनेपासून अपात्र ठरवण्यात आलेला आहे. हा आहे महायुती सरकारचा खरा चेहरा.
City news Buldhana.